नमस्कार मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का, कधी कधी आपण सगळं बरोबर करतो, मेहनत, प्रार्थना, प्रयत्न, पण तरीही गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत? का बरं असं होतं? आपण बाहेरच्या जगाला बदलायचा प्रयत्न करतो, पण विसरतो की आपल्या जगाचं मूळ आपल्या मनात आहे. डॉक्टर जोसेफ मर्फी म्हणतात, "You are the gardener of your mind. Your thoughts are the seeds." म्हणजेच तुम्ही जसं विचार करता तसंच जीवन फुलतं. आज आपण बोलणार आहोत एका अशा पुस्तकाबद्दल जे जगभरात लाखो लोकांचं आयुष्य बदललं आहे, The Power of Your Subconscious Mind. हे पुस्तक सांगते की तुमच्या आत एक अदृश्य, अपार शक्ती आहे, तुमचं अवचेतन मन, जे तुमचं संपूर्ण आयुष्य ठरवते. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही ती शक्ती वापरायला शिकू शकता. भाग दोन, पुस्तक आणि लेखकाची ओळख. The Power of Your Subconscious Mind हे पुस्तक फक्त मनाबद्दल नाही, तर मनाच्या आतल्या जगाचं रहस्य उलगडणारं आहे. डॉक्टर जोसेफ मर्फी हे विसाव्या शतकातील एक प्रसिद्ध लेखक, दर्शनशास्त्रज्ञ आणि मानसशास्त्राचे अभ्यासक होते. त्यांनी आयुष्यभर एकच प्रश्न विचारला की मन कसं काम करतं? आपल्याला हवं ते जीवन आपण स्वतः तयार करू शकतो का? आणि त्यांचे उत्तरांनी लाखो लोकांचं जीवन बदललं. डॉक्टर मर्फी यांनी तीस प्लस पुस्तकं लिहिली, पण हे पुस्तक त्यांचं सर्वात प्रसिद्ध कार्य आहे. एकोणीसशे त्रेसष्टमध्ये प्रकाशित झालेलं हे पुस्तक आजही उतकेच रेलेव्हंट आहे. हे पुस्तक सांगते की आपलं अवचेतन मन म्हणजे एक जादुई शक्ती आहे. ती शक्ती सतत काम करते, आपल्या प्रत्येक विचारावर प्रतिसाद देते आणि आपल्या जीवनाचं रूप ठरवते. पण दुर्दैव असं की आपण या शक्तीशी कधीच ओळख करून घेत नाही आणि त्यामुळे आपण आपल्याच मनाचे गुलाम बनून राहतो. भाग तीन, मनाचं रहस्य, चेतन आणि अवचेतन. आपलं मन दोन भागात काम करतं, चेतन मन आणि अवचेतन मन. चेतन मन म्हणजे आपली जागरूक जाणीव. आपण सध्या ज्या विचारात आहोत, जे निर्णय घेतो, ते सगळं चेतन मनाचं कार्य आहे. उदाहरण, तुम्ही हा आवाज ऐकत आहात, ही तुमची चेतना आहे. पण अवचेतन मन, ते शांत, खोल समुद्रासारखं आहे. ते बोलत नाही, पण सगळं ऐकून घेतं आणि मग तसंच वास्तव घडवतं. डॉक्टर मर्फी म्हणतात, "Your subconscious mind does not argue with you. It accepts whatever you believe." म्हणजेच तुम्ही जसं स्वतःबद्दल विचार करता, तुमचं अवचेतन मन तसंच सत्य मानतं.
महत्त्वाचा फरक: चेतन मन तर्क करते, निर्णय घेते, प्रश्न विचारते. अवचेतन मन तर्क करत नाही, फक्त स्वीकारते आणि एक्झिक्यूट करते. जर तुम्ही म्हणाल, मला काहीच जमत नाही, तर तुमचं अवचेतन मन म्हणेल, हो, तुला काहीच जमत नाही, आणि त्याप्रमाणे तुमचं जीवन तयार करू लागते. पण जर तुम्ही म्हणाल, मी सक्षम आहे, मी करणारच, तर अवचेतन मन तीच वास्तव तयार करू लागते. विचार करा, हेच तर खऱ्या मनःशक्तीचं सामर्थ्य आहे. भाग चार, मनाचे शक्तिशाली नियम. जोसेफ मर्फी यांनी सांगितलेले काही अत्यंत शक्तिशाली विचार पाहूया. नियम एक, विचार म्हणजे बी. मन म्हणजे शेत, विचार म्हणजे बी. तुम्ही जर प्रेम, श्रद्धा आणि आत्मविश्वासाचं बी लावाल, तर आयुष्यात आनंदाचं पीक उगवेल. पण जर तुम्ही भीती, राग आणि नकारात्मकतेचं बी लावाल, तर आयुष्यात दुःख आणि असंतोष उगवेल. हे विश्व निष्पक्ष आहे. ते तुम्हाला हवं ते देतं. फक्त तुम्ही काय मागत आहात हे ते ऐकतं. उदाहरण, जर तुम्ही सतत म्हणत असाल, मला नोकरी मिळत नाही, तर मन त्यालाच सत्य ठरवतं. पण जर तुम्ही दररोज मनात म्हणाल, मला योग्य संधी भेटणारच, मी तयार आहे, तर अचानक त्या संधी तुमच्या समोर येऊ लागतात. नंबर दोन, श्रद्धेची ताकद. मर्फी सांगतात, The law of belief is the law of your mind. तुम्ही ज्या गोष्टीवर विश्वास ठेवता ती गोष्ट वास्तव बनते. श्रद्धा म्हणजे फक्त धार्मिक संकल्पना नाही, ती मानसिक ऊर्जा आहे, ती सृजनशील शक्ती आहे. प्लॅसिबो इफेक्ट, श्रद्धेचं जिवंत उदाहरण. एका साध्या माणसाला जर मनापासून विश्वास ठेवतो की मी बरा होईन, तर त्याचं शरीर त्या विश्वासावर काम करतं. हेच आहे प्लॅसिबो इफेक्ट, जेव्हा मनाच्या श्रद्धेने शरीर बरं होतं. उदाहरण, एका रुग्णाला डॉक्टर सांगतात की हे औषधं तुझ्या आजारावर अतिशय प्रभावी आहेत. खरं तर ती साखरेची गोळी असते, पण फक्त श्रद्धेने तो बरा होतो. का? कारण मन शरीराला सांगतं की तू ठीक होत आहेस आणि शरीर त्या आज्ञेचं पालन करतं. असं आहे अवचेतन मनाचं सामर्थ्य. नियम तीन, नकारात्मक विचारांचं विष. मर्फी चेतावणी देतात, Never use negative words about yourself. कारण जेव्हा तुम्ही म्हणता, मी दुर्दैवी आहे, माझं काही होत नाही, मी कधीच यशस्वी होणार नाही, तेव्हा अवचेतन मन त्या विधानाला आदेश मानतं. ते शब्द वास्तव बनतात. म्हणून प्रत्येक शब्द बोलण्याआधी स्वतःला विचारा की मी जे म्हणतोय ते मला खरंच अनुभवायचं आहे का?
शब्द म्हणजे मंत्र आहेत. ते बरेही करतात आणि तोडतातही. नियम चार, दृश्यीकरणाची शक्ती म्हणजेच व्हिज्युअलायझेशन. मर्फी सांगतात, आपलं अवचेतन मन चित्र समजतं, शब्द नाहीत. जर तुम्ही स्वतःला दररोज यशस्वी, शांत, आनंदी व्यक्ती म्हणून पाहिलं, तर तुमचं मन त्या प्रतिमेवर काम करतं. उदाहरण, एखादा विद्यार्थी परीक्षेपूर्वी भीतीने भरलेला असतो. तो सतत विचार करतो, मी फेल होईन. त्याचं अवचेतन मन त्याला त्याच दिशेने नेतं. पण दुसरा विद्यार्थी म्हणतो, मी शांत आहे, मी तयारी केली आहे, मी यशस्वी होणारच. आणि बघा, त्याचं मन त्याला खऱ्या परीक्षेत तसंच वागतं. व्हिज्युअलायझेशन म्हणजे आत्मविश्वासाचं आणि यशाचं सराव केंद्र आहे. नियम पाच, क्षमाशक्ती आणि अंतर्मनाची शांती. मर्फी म्हणतात, To forgive is to set yourself free. जेव्हा आपण कोणावर राग धरतो, द्वेष ठेवतो, तेव्हा आपण स्वतःलाच कैद करून ठेवतो. आपलं अवचेतन मन त्या द्वेषाची विषारी ऊर्जा धरून ठेवतं आणि तीच ऊर्जा आपल्याला शांततेपासून दूर नेत असते. म्हणून जेव्हा तुम्ही क्षमा करता, तेव्हा तुम्ही दुसऱ्याला नाही, स्वतःला मुक्त करता. क्षमा म्हणजे स्वतःला दिलेली सर्वात मोठी भेट आहे.
भाग पाच, अवचेतन मनाची गूढ कार्यपद्धती. विचार करा, एखादं मूल झोपताना म्हणतं, मला उद्या परीक्षा आहे, मला आठवेल का? आणि मग अवचेतन मन संपूर्ण रात्र ती आठवण साठवून ठेवतं. सकाळी तो विषय सहज आठवतो. हेच आपल्या आत चाललेलं अदृश्य यंत्र आहे. अवचेतन मन सतत जागं असतं. आपलं अवचेतन मन सतत काम करत असतं, तुम्ही झोपेत असलात तरी. ते तुमचं हृदय धडधडवत ठेवते, श्वसन चालू ठेवते, पचन करते, शरीरातील लाखो सेल्सचे काम करते. हे सगळं ऑटोमॅटिक होते, तुम्हाला काहीही करावं लागत नाही. त्याला आदेश द्या. आपण आपल्या अवचेतन मनाला जे सांगतो ते ते करते. त्याला आदेश द्या, माझं आयुष्य शांत, समृद्ध आणि आनंदी आहे. आणि मग ते त्या दिशेने तुमचं वास्तव तयार करू लागतं. मर्फी सांगतात, Your subconscious mind is like a faithful servant. It does exactly what you tell it to do. तर मग आपण आपल्या सेवकाला काय आज्ञा देतो आहोत? भीती की श्रद्धा? असंतोष की कृतज्ञता? रोग की आरोग्य? तुमचा प्रत्येक विचार म्हणजे एक बी आहे आणि प्रत्येक बी तुमचं भविष्य बनवतं. भाग सहा, प्रत्यक्ष जीवनात उपयोग. सोप्या पण जादुई सवयी. आता प्रश्न, आपण या शक्तीचा उपयोग कसा करू शकतो? मर्फी काही सोप्या पण जादुई सवयी सांगतात. चला त्या पाहूया. एक, झोपण्यापूर्वी मनाशी संवाद करा. झोपायच्या आधी तुमचं अवचेतन मन सर्वात सक्रिय असतं. हा सोनेरी क्षण आहे. त्यावेळी स्वतःला सांगा, उद्या माझा दिवस सुंदर जाईल. मी आरोग्यदायी आणि शांत आहे. मला योग्य उत्तर मिळणार आहे. हे वाक्य मनात रुजवा. रात्रभर तुमचं अवचेतन मन त्यावर काम करेल. दोन. ॲफर्मेशन्स, सकारात्मक पुष्टीकरण. दररोज सकाळी आणि रात्री काही शक्तिशाली वाक्य पुन्हा पुन्हा म्हणा. मी आत्मविश्वासाने भरलेला आहे. मी माझ्या ध्येयाकडे सहज जात आहे. माझं मन आणि विश्व माझ्या बाजूने काम करतंय. मी निरोगी, समृद्ध आणि आनंदी आहे. हे अफर्मेशन्स तुमच्या अवचेतन मनाला रिप्रोग्राम करतात. तीन. कृतज्ञतेचा सराव करा. कृतज्ञता ही सर्वात मोठी उपचार शक्ती आहे. दररोज सकाळी किंवा रात्री तीन गोष्टींसाठी आभार माना. हवा, आरोग्य, कुटुंब, काम, अन्न, पाणी, काहीही. पण कृतज्ञता अनुभवा. जेव्हा तुम्ही कृतज्ञता अनुभवता, तेव्हा तुमचं अवचेतन मन अधिक चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात आणायला सुरुवात करते. चार. भीतीवर विजय मिळवा. भीती आली की त्याला नाव द्या. ही फक्त कल्पना आहे, वास्तव नाही. ही माझ्या मनातील एक विचार आहे, सत्य नाही. मी सुरक्षित आहे, मी शांत आहे. आणि ती हळूहळू विरघळते. भीती म्हणजे फॉल्स एव्हिडन्स अपिअरिंग रिअल, ती खरी नसते. पाच. दररोज शांतता शोधा. दररोज काही मिनिटं शांत बसा. फोन बंद करा, डोळे मिटा, श्वास घ्या आणि मनात एकच वाक्य म्हणा, मी शांत आहे, मी सुरक्षित आहे. अवचेतन मन त्या शांततेला वास्तव बनवतं. सहा. व्हिज्युअलायझेशन सराव करा. दररोज दहा मिनिटे व्हिज्युअलायझेशन करा. तुम्हाला जे हवं आहे ते आधीच झालेलं म्हणून कल्पना करा. त्या परिस्थितीत तुम्ही कसं फील कराल ते अनुभवा. सविस्तर चित्र काढा, रंग, आवाज, गंध, सगळं. भावना महत्वाची आहे, फक्त चित्र पाहणं पुरेसं नाही. भाग सात, शेवटचा विचार आणि प्रेरणा. मित्रांनो, The Power of Your Subconscious Mind हे पुस्तक फक्त विचार बदलत नाही, ते जीवन बदलतं. कारण जीवन म्हणजे काहीतरी वेगळं नाही, ते फक्त आपल्या विचारांचं प्रतिबिंब आहे. जोसेफ मर्फी सांगतात, "Change your thoughts and you change your destiny." तुमचं भविष्य तयार होत आहे प्रत्येक विचारात, प्रत्येक वाक्यात, प्रत्येक भावनेत. आजपासून सुरुवात करा. तर आजपासून सुरुवात करा, जिथे आहात तिथूनच. फक्त एक छोटं बीज लावा. बीज लावा श्रद्धेचं, शांततेचं, प्रेमाचं, कृतज्ञतेचं आणि पहा तुमचं आयुष्य कसं जादूने उमलतं. लक्षात ठेवा, तुमच्या आत अमर्याद शक्ती आहे. ती शक्ती सतत तुमच्यासाठी काम करते. तुम्ही झोपलात तरी ती जागी असते, पण ती तुमच्या आदेशाची वाट पाहत असते. तुम्ही काय बोलता, काय विचार करता, काय अनुभवता, तेच ती तुमच्यासाठी तयार करते. म्हणून चांगले विचार करा, चांगले शब्द बोला, श्रद्धा ठेवा, व्हिज्युअलाइज करा, कृतज्ञ राहा, क्षमा करा, शांत राहा आणि तुमचं अवचेतन मन तुमच्यासाठी चमत्कार घडवेल.
समारोप. जर हा Marathi Audiobook Summary तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या भागात आपण आणखी एक असं पुस्तक उलगडणार आहोत जे तुमच्या मनाचं आणि जीवनाचं नातं अजून खोल समजायला. लक्षात ठेवा, अवचेतन मनाची शक्ती अमर्याद आहे. फक्त विश्वास ठेवा आणि ती तुमचं जग बदलून टाकेल. तुमचं मन म्हणजे शेत आहे. तुमचे विचार म्हणजे बी आहेत. आज तुम्ही कोणती बिया लावणार आहात? धन्यवाद. शुभेच्छा.